राधाकृष्ण बाळासाहेब Vikhe Patil आणि बाळासाहेब भाऊसाहेब थोरात अहिल्यानगरच्या समाजकारणाचे आणि राजकारणाचे दोन स्तंभ. दोन्ही स्तंभांना आपापल्या परिवाराकडून मोठा सामाजिक आणि राजकीय वारसा लाभला. बाळासाहेब विखे पाटील महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ राजकारणी, समाजसेवक आणि पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित असं मोठं व्यक्तिमत्व. तर भाऊसाहेब थोरात स्वातंत्र्य सैनिक आणि सहकार क्षेत्रातील एक मोठं नाव. दोघांनीही नगर जिल्ह्यात सहकार रुजवला आणि वाढवला. दोघेही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जुन्या काळाचे महाराष्ट्रातील मोठे नेते. दोघांनीही जुन्या अहमदनगरमध्ये Congress वाढवली आणि Congress ला नगरमध्ये अच्छे दिन आणले. बाळासाहेब विखे पाटील अट्टल राजकारणी आणि सहकार महर्षी. तब्बल सात वेळा ते अहमदनगरचे खासदार झाले. तसेच केंद्रीय मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलं. प्रवरा सहकारी साखर कारखाना आणि प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था स्थापन करण्यात त्यांचे मोठं योगदान आहे. या संस्थांनी ग्रामीण भागातील शिक्षण आणि शेतीत क्रांती घडवली. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना भारत सरकारकडून पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर भाऊसाहेब थोरात स्वतंत्र सैनिक आणि सहकार महर्षी, सहकारातलं एक मोठं नाव. संगमनेर भागात मोठी सहकार चळवळ उभी केली. त्यांनी संगमनेर सहकारी साखर कारखाना आणि अमृत उद्योग समूह स्थापन केला. तसेच नगर जिल्ह्यात दुग्ध क्रांती त्यांनी घडवून आणली. संगमनेरचे ते अनेक वेळा आमदार झाले. नगर जिल्ह्यात सगळे मिळून बारा मतदारसंघ आहेत, पण एवढे मोठे नेते लाभल्यानं एवढा मोठा नगर जिल्हा सुद्धा त्यांच्या कार्यक्षेत्रासाठी कमी पडला. त्यामुळं जुन्या काळातच या दोनही सहकार महर्षींमध्ये समाजकारण आणि राजकारणावरून खटके उडाले. हळूहळू हा संघर्ष एवढा टोकाला गेला की नगर जिल्हा थेट दोन गटांमध्ये विभागला गेला. पण अट्टल आणि चाणक्ष राजकारणी असल्यानं बाळासाहेब विखे पाटील भाऊसाहेब थोरातांना नक्कीच थोडे जड ठरले. चाळीस वर्षांपूर्वी सुरू झालेला हा संघर्ष आजही चालूच आहे. दुसऱ्या पिढीत म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यात हा संघर्ष जास्तच टोकाला गेला. अगदी एकमेकांना समाजकारणातून आणि राजकारणातून संपवण्यापर्यंत. आज तिसऱ्या पिढीत सुद्धा हा संघर्ष सुरू झाला आहे. येत्या संगमनेर नगर परिषदेमध्ये हा संघर्ष अजूनच वाढला आहे. संगमनेर नगर परिषदेमध्ये विखे आणि थोरात यांच्या राजकारणाचा पुढचा अंक आता सुरू झाला आहे. नक्की काय घडतंय विखे आणि थोरातांमध्ये आणि येणारा काळ अजून कसा टोकाचा असेल याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Vikhe Patil आणि थोरातांमधला संघर्ष नगर जिल्ह्याला काही नवीन नाही. या दोन कुटुंबाच्या संघर्षात मागच्या अनेक दशकांपासून नगर जिल्हा दोन गटांमध्ये विभागला आहे. पण मागच्या काही वर्षांमध्ये या दोघा कुटुंबांमधला संघर्ष अगदीच हाडवैर झाला आहे. दोन हजार एकोणीसला आपल्या मुलाला खासदारकीचे तिकीट मिळावे यासाठी राधाकृष्ण विखे पाटील आग्रही होते. पण या तिकिटाला तत्कालीन Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून मोठा विरोध झाला. शरद पवारांनी नगर दक्षिणचं तिकीट Congress आणि विशेषतः विखे कुटुंबाला सोडण्यास मनाई केली. तसेच त्यावेळी बाळासाहेब थोरातांनी सुद्धा सुजय विखेंच्या Congress तिकिटाला विरोध केला होता. पुढे तिकीट भेटणार नाही म्हणून सुजय विखेंनी थेट भाजपात प्रवेश करून नगर दक्षिणचं भाजपचं तिकीट मिळवलं.
वडील राधाकृष्ण Vikhe Patil Congress मध्ये होते, तर मुलगा सुजय विखे भाजपच्या तिकिटावर लोकसभा लढवत होते. एवढी हिंमत आणि ताकद कदाचित विखे पाटलांचीच असू शकते. सुजय विखेंच्या विरोधात बाळासाहेब थोरातांनी मोठा प्रचार केला. थोरात आणि शरद पवारांनी नगरमध्ये एकत्रित सभा घेतल्या, पण सुजय विखे लोकसभेला विजयी झाले. पुढे राधाकृष्ण Vikhe Patil विधानसभेच्या तोंडावरच भाजपात गेले. भाजपात गेल्या गेल्या त्यांना मंत्रिपद मिळालं. भाजपात जाताना त्यांनी नगर जिल्ह्यातील Congress मधील अंतर्गत गटबाजीला कंटाळून भाजपात प्रवेश केल्याचं त्यांनी सांगितलं. अर्थातच ही गटबाजी बाळासाहेब थोरातांसोबत होती, पण राधाकृष्ण विखे भाजपात गेल्यानं आता विखे आणि थोरातांमध्ये उघड संघर्ष सुरू झाला. Congress ची सर्व सूत्र बाळासाहेब थोरातांकडे आली, तर भाजपची सूत्र राधाकृष्ण विखे पाटलांकडे आली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत पहिल्यांदा दोघात उघड संघर्ष झाला. नगर जिल्ह्यातील बारा जागांसाठी दोघांनीही महायुती आणि आघाडीकडून कंबर कसली. Vikhe Patil भाजपात नवखे असल्यानं त्यांचं नगर भाजप नेत्यांमध्ये खटके उडाले, तर दुसरीकडं बाळासाहेब थोरातांना शरद पवारांची साथ मिळाली. दोघांनीही नगर जिल्ह्यात पायाला भिंगरी लावून प्रचार केला आणि या निवडणुकीत बाळासाहेब थोरात विखे पाटलांना जास्तच भारी पडले. बारा विधानसभा मतदारसंघांपैकी तब्बल नऊ विधानसभा आघाडीच्या ताब्यात आल्या. पहिल्यांदाच उघड झालेल्या संघर्षात बाळासाहेब थोरातांनी सरशी साधली. पुढे राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि या सरकारमध्ये बाळासाहेब थोरात थेट महसूल मंत्री झाले. त्यामुळं नगर जिल्ह्याच्या आघाडीचे नेतृत्व त्यांच्याकडे आलं. पुढे काही महिन्यांमध्येच थोरातांनी नगर जिल्ह्यात मोठा जम बसवला. विखे पाटलांच्या हातून नगरचे राजकारण निसटत असल्याचं चित्र तयार झालं. पुढे कालांतराने शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली आणि राज्यात महायुतीची सत्ता आली. या सरकारमध्ये राधाकृष्ण Vikhe Patil महसूल मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर पुन्हा नगरमध्ये विस्कटलेली घडी त्यांनी बसवण्याचा प्रयत्न केला. नगर जिल्ह्यातील भाजपात असलेल्या नेत्यांसोबत पुन्हा चांगले संबंध बनवले. पुढे दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आली. भाजपकडून पुन्हा खासदार सुजय विखेंना लोकसभेचं तिकीट मिळालं, तर महाविकास आघाडीकडून आमदार निलेश लंकेंना राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं. नगर जिल्ह्यात आघाडीची मोठी ताकद होती, पण शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर बहुतांश नेते आणि पदावरील कार्यकर्ते महायुतीत गेले होते. त्यामुळं सुजय विखे अगदी विक्रमी मतांनी निवडून येतील असा प्रचारच नगर जिल्ह्यात सुरू झाला. पण शरद पवार आणि बाळासाहेब थोरातांनी पुन्हा पायाला भिंगरी लावली. बाळासाहेब थोरात प्रत्येक मतदारसंघात आणि घराघरात गेले. अगदी शेवटच्या कार्यकर्त्यांपर्यंत जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण दुसरीकडं सुजय विखे आणि राधाकृष्ण विखेंनी आपला विजय निश्चित आहे असं मानलं होतं. बाळासाहेब थोरातांनी विखेंचे विरोधक असलेले पण महायुतीत असणाऱ्या नेत्यांना संपर्क केला. पुढे लोकसभा निवडणुकीत धक्कादायकरित्या सुजय विखेंचा पराभव झाला आणि पुन्हा एकदा बाळासाहेब थोरातांनी राधाकृष्ण विखे पाटलांना धोबी पछाड दिला. पण लोकसभेचा पराभव विखेंना जिव्हारी लागला. थोरातांमुळे आपला पराभव झाला, आता थोरातांनाच संगमनेरमध्ये पाडायचं असा चंगच विखेंनी केला.
थेट थोरातांविरुद्ध संगमनेरमध्ये विधानसभा लढवण्याची तयारी सुजय विखेंनी केली, पण महायुतीत ही जागा शिंदे गटाला सुटली. त्यामुळे विखेंनी आपलेच कट्टर समर्थक असणाऱ्या अमोल खताळ यांना शिंदे गटाचं तिकीट मिळवून दिलं. अमोल खताळ यांच्यासाठी सुजय विखेंनी घराघरात जाऊन प्रचार केला, तर दुसरीकडं थोरातांच्या कार्यकर्त्यांनी भावी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात अशा आशयाचे पोस्टर संपूर्ण संगमनेरमध्ये लावले. हा आत्मविश्वास थोरातांना नडला. तब्बल आठ वेळा आमदार झालेले बाळासाहेब थोरात विधानसभेत पराभूत झाले. भावी मुख्यमंत्री ते माजी आमदार असा प्रवास विखेंनी थोरातांचा घडवून आणला. आता पुन्हा संगमनेरमध्ये विखे आणि थोरातांमध्ये पुन्हा वर्चस्वासाठी संघर्ष सुरू झाला आहे. संगमनेर नगर परिषदेमध्ये पुन्हा एकदा थोरातांचा पराभव करण्यासाठी विखेंनी कंबर कसली आहे, पण आता संघर्ष तिसऱ्या पिढीत आला आहे. बाळासाहेब थोरात यांच्याकडून त्यांचे भाचे आमदार सत्यजित तांबे यांनी ही निवडणूक हातात घेतली असून विखेंकडून सुजय विखे निवडणुकीचे संपूर्ण नियोजन करत आहे. सत्यजित तांबे यांच्या पत्नी नगराध्यक्षपदासाठी रिंगणात आहेत, तर महायुतीकडून आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई रिंगणात आहेत. या निवडणुकीत आमदार खताळ आणि आमदार तांबे यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागली आहे, पण खरी वर्चस्वासाठी लढत विखे आणि थोरात यांच्यामध्येच आहे. एकीकडं सत्तेत असल्यानं सगळी यंत्रणा आणि कार्यकर्ते विखेंच्या बाजूने आहेत, तर दुसरीकडं आपली गेलेली प्रतिष्ठा पुन्हा मिळवण्यासाठी थोरात आणि तांबे हे मामाभाचे जीवाचं रान करून निवडणूक लढत आहेत. संगमनेरमध्ये स्थानिक पातळीवर अनेक वर्षांपासून काम करत असल्यानं थोरातांना स्थानिक परिस्थिती आणि प्रश्नांची चांगली माहिती आहे. तसेच थोरातांनी विधानसभा हलक्यात घेतल्यानं या निवडणुकीत आपल्या सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या आहेत. त्यामुळे आता संगमनेर नगर परिषदेमध्ये नक्की कोणाचा पर्दाफाश होणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. विखे आणि थोरातांच्या या हाडवैराबद्दल तुम्हाला काय वाटतं? या वैरात आता कोण सरशी मारेल? संगमनेर नगर परिषदेमध्ये कोणाचा विजय होईल? जसा विखेंनी पराभवाचा बदला घेतला तसा थोरात आपल्या विधानसभेच्या पराभवाचा बदला घेतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.